आज मी जी गोष्ट सांगणार आहे ना, त्या गोष्टीचं नाव आहे आईसाठी केलेल्या कामाचं बिल. तर बंडू नावाचा एक छोटा मुलगा होता, म्हणजे तुमच्याच वयाचा. बंडू हुशार होता, चौकस होता आणि छान अभ्यास वगैरे नियमित करायचा. त्याची दोस्त मंडळी खूप होती आणि त्यांच्याबरोबर तो खेळण्यात आणि दंगामस्ती करण्यात अगदी छान रमायचा. एकदा काय झालं, गणिताच्या तासाला त्यांच्या सरांनी त्यांना जमा खर्च कसा करायचा, हिशेब कसे लिहायचे आणि बिल कसं तयार करायचं हे शिकवलं. बंडू अगदी मन लावून ऐकत होता. बंडूलाही वाटलं की अरे, हे जे काही आपल्याला बिल कसं तयार करायचं हे सर शिकवत आहेत, हा शब्द आपणही याआधी ऐकला आहे आणि अनुभवला आहे. पण तास संपला, शाळा सुटल्यावर विचार करत घरी निघाला बंडू. मग तो म्हणाला की बाबा आणि आम्ही जेव्हा खरेदीला जातो तेव्हासुद्धा काही कपडे घेतले, वह्या पुस्तकं घेतली तर तो दुकानदार आपल्याला बिल देतो घेतलेल्या वस्तूंचं, आणि मग त्यानंतर बाबा त्याला पैसे देतात. आईच्या बोलण्यातही नेहमी यायचं की अरे, आपल्या घरात ही घरकाम करते ना शेवंता मावशी, ती किती काम करते, तिच्या कामाचा मोबदला आपण देतो, म्हणजे दर महिन्याला तिला आपण पगार देतो की नाही. तर बंडूला वाटलं, अच्छा, म्हणजे काम केलं की त्याचा मोबदला मिळतो, पण मी तर घरात किती काम करतो आणि मला कोणीच काही दिलं नाही आत्तापर्यंत. नाही, आपण ना या माझ्या कामाचं बिल तयार केलं पाहिजे. तो घरी आला आणि पुन्हा शांतपणे विचार करत बसला. रात्री जेवणं झाली आणि बंडू झोपायला गेला, पण त्याच्या मनात तो बिलाचा विषय मात्र अजूनही कायम होता. त्याने वहीचा एक कागद घेतला आणि त्याच्यावर लिहिलं, मी केलेल्या कामाचं बिल, आणि त्याच्या खाली एकाखाली एक यादी लिहिली. तर काय केलं आज मी, दळण आणलं तर सेवा शुल्क रुपये 5, आईला दूध आणून दिलं सेवा शुल्क रुपये 5, छोटीला खेळवलं सेवा शुल्क रुपये 4, अशी एक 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 कामांची यादी आणि त्याच्या पुढे सेवा शुल्क त्याने लिहिलं, म्हणजे किती रक्कम अपेक्षित आहे त्याला तो आकडा लिहिला. आणि सगळं लिहून झाल्यावर खाली एक आडवी रेघ मारली आणि एकूण किती रक्कम झाली त्याची बेरीज लिहिली.
आणि ती साधारण 50-55 रुपये होती. पण तरीसुद्धा बंडूला ती अगदी खूप वाटली आणि तो खुश झाला आणि म्हणाला की अरे, आता आईने आपल्याला ह्या बिलाचे पैसे दिले की आपण मित्रांना घेऊन आईस्क्रीम खायला जायचं, किती दिवसापासून आपल्याला हे सगळं करायचं आहे, पण पैसे नव्हते ना, म्हणून काही करता नाही आलं. मग त्यानंतर त्या बिलाची किंवा कागदाची घडी घातली आणि त्याने आईच्या उशीवर ठेवून दिली आणि तो झोपी गेला. आई आली सगळं काम आवरून आणि म्हणाली, अरे आज बंडू लवकर झोपला वाटतं. आणि तिने पाहिलं तर तिच्या उशीवर एक घडी घातलेला कागद होता. त्या कागदाची घडी तिने उलगडली आणि पाहिलं तर बंडूने जे काही बिल तयार करून ठेवलं होतं ते तिला दिसलं. ती हसली आणि मग तिने दुसरा एक कागद घेतला आणि त्याच्यावर काहीतरी लिहिलं आणि त्या कागदाची घडी घालून बंडूच्या उशाजवळ ठेवली. सकाळ झाली आणि आई उठली आणि घरकामाला स्वयंपाकघरात निघून गेली. बंडू पण उठला आणि तो आजूबाजूला बघायला लागला की आईने आपल्या काय बिलाचे पैसे ठेवलेत का? तर त्याला तो कागद दिसला आईने घडी घालून ठेवलेला. तो त्याने पाहायला घडी उलगडली तर त्याच्यामध्ये आईने तिने केलेल्या कामाची यादी लिहिली होती. म्हणजे तिने असं लिहिलं होतं की मी बंडूसाठी काय करते आणि काय केलं. तर त्यात लिहिलं होतं, बंडूला लहानाचा मोठा केला, त्याला त्याच्या आवडीचे पदार्थ खाऊ घातले. आणि ह्या सगळ्याच्या पुढे मात्र त्यांनी लिहिलं होतं, आईने लिहिलं होतं, सेवा शुल्क काही नाही. आणि मग एकाखाली एक जे काही आईने लिहिलं होतं ते बंडू वाचायला लागला. बंडूचा अभ्यास घेतला किंवा नेहमी घेते, सेवा शुल्क काही नाही. बंडूला बागेत फिरायला नेते, सेवा शुल्क काही नाही. बंडू आजारी पडला तर रात्रंदिवस त्याची सेवा करते, रात्रभर जागते सुद्धा, सेवा शुल्क काही नाही. आणि हे सगळं वाचल्यावर मोठी यादी होती. बंडूला लक्षात आलं की अरे, आई आपल्यासाठी किती करते आणि आपण कुठे चार कामं केली तर लगेच त्याचं बिल करून आईला दिलं आणि आता त्याच्या बदल्यात आपण त्याचा मोबदला मागतोय. बापरे, हे काहीतरी आपल्याकडून चूकच घडली बहुतेक. त्याचे ना डोळे भरून आले. तो आईला शोधत स्वयंपाकघरात आला आणि आईच्या पायाला मिठी मारून म्हणाला, अगं आई, तू किती करतेस माझ्यासाठी, पण त्याच्या बदल्यात तुला काही नको. म्हणजे तू एवढं करूनही तुला त्या बिलाचे पैसे नको आहेत. ते मी बिल वाचलं ना आणि माझ्या लक्षात आलं की खरंच की तू माझ्यासाठी किती किती काय काय करत असतेस. आणि त्याचे डोळे भरून आले. मग बंडूला आई म्हणाली, अरे वेड्या, असं काय करतो? तुझं काही चुकलं नाही. तुझ्या मनात जे काही होतं, शंका होत्या, त्या तू विचारल्यास, त्यात काही तुझी चूक काहीच नाही. आणि माझं म्हणशील तर मी आई आहे की नाही? आणि आई प्रत्येक मुलासाठी काही बरंच काही करत असते आणि त्याच्या बदल्यात तिला काही नको असतं. म्हणजे ते प्रेमापोटी ती करत असते. आणि त्याच्या बदल्यात म्हणशीलच तू जर, तर एकच गोष्ट मुलाकडून म्हणजे बंडू तुझ्याकडून मला हवी आहे, देशील ना मला? तर तो म्हणतो असं रडवेल्या आवाजात, हो देईन की आई, सांग ना तुला काय हवं आहे माझ्याकडून? तर आई म्हणते की अरे मला सारखं वाटतं की तू मोठा व्हावंस, खूप अभ्यास करावास, नाव कमवावंस आणि हे सगळं तू केलंस ना तर तुझं ते यश म्हणजेच मला मी केलेल्या कामाचा मोबदला. मग काय करणार ना खूप अभ्यास आणि मला हा आनंद तू देणार की नाही? हां, देशील ना? मग तो परत हसला आणि म्हणाला, आणि खरंच आई, मला अगदी चांगला धडा मिळाला आणि खूप याच्यातून मला शिकायला मिळालं. मी नक्की खूप अभ्यास करेन आणि तुला जे काही हवं आहे ते माझ्याकडून नक्की मिळेल.